विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या एस थ्रीच्या पिरियडला आपल्याला कर आकारणीचे परिणाम हा मुद्दा अभ्यासायचा आहे. तर कर हे सरकारी उत्पन्नाचं प्रमुख आणि प्रभावी साधन आहे. करांपासून सरकारला जास्तीत जास्त उत्पन्न प्राप्त होतं. करांमध्ये लवचिकताही असते. जेव्हा सरकारला जास्त उत्पन्नाची गरज असते तेव्हा सरकार करांच्या दरात लगेच वाढ करू शकते आणि कर परत करण्याची जबाबदारीही नसते. असे असले तरीसुद्धा करांचे अर्थव्यवस्थेतील वेगवेगळ्या क्षेत्रांवर वेगवेगळे परिणाम होत असतात आणि ते परिणाम अभ्यासणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आजच्या पिरियडला आपण कर आकारणीचे उत्पादनावरील आणि विभाजनावर कोणते परिणाम होतात याचा विचार हा करणार आहोत. तर त्यात प्रथम आपण करांचे उत्पादनावरील परिणाम अभ्यासूया. तर कर आकारणीचा उत्पादनावर कोणता परिणाम होतो हे पाहण्यासाठी उत्पादन हे कोणत्या घटकांवर अवलंबून असतं हे पाहणं आवश्यक आहे. आणि प्राध्यापक डॉल्टन यांच्या मते उत्पादन हे तीन घटकांवर अवलंबून असतं. ते तीन घटक म्हणजेच पहिला घटक काम, बचत, गुंतवणूक करण्याची शक्ती. दुसरा घट घटक काम, बचत, गुंतवणूक करण्याची इच्छा आणि तिसरा घटक साधनसामुग्रीला लावले जाणारे वळण. तर आता आपण ह्या तिघ घटकांचा अभ्यास करूया. क्रमाक्रमाने एक एक घटक आपण विचारात घेऊया. कारण डॉल्टन यांच्या मते उत्पादन ह्या तीन घटकांवर अवलंबून असतं आणि म्हणून करांचा उत्पादनावर होणारा परिणाम अभ्यासण्यासाठी आपल्याला ह्या तिन्ही घटकांचा विचार करावा लागणार आहे. तर त्यातील पहिला घटक आहे काम, बचत, गुंतवणूक करण्याच्या शक्तीवरील परिणाम. तर कर आकारणीचा काम, बचत आणि गुंतवणूक करण्याच्या शक्तीवर कसा परिणाम होतो हे आपण क्रमाक्रमाने पाहू. तर काम आणि बचत करण्याची शक्ती याचा विचार आधी करू, नंतर आपण गुंतवणूक करण्याच्या शक्तीचा विचार करू. तर कर आकारणीमुळे व्यक्तीकडून सरकारकडे क्रयशक्तीचं हस्तांतरण होतं आणि त्यामुळे काय होतं, व्यक्तीची क्रयशक्ती ही कमी होते, कारण व्यक्तीचं उत्पन्न हे करांच्या प्रमाणात कमी होत असतं आणि म्हणून तिची क्रयशक्ती किंवा खरेदी शक्ती कमी होते. निरनिराळ्या करांमुळे व्यक्तीचे आणि उद्योगसंस्थेचे उत्पन्न हे कमी होते. करदात्याला आपल्या उत्पन्नापैकी काही भाग कररूपाने हा शासनाला द्यावा लागतो. त्यामुळे काम, बचत, गुंतवणूक करण्याच्या शक्तीवरती प्रतिकूल परिणाम होत असतात. कर कर हे कोणत्याही प्रकारचे असो, ते प्रत्यक्ष असो का अप्रत्यक्ष कर असो, व्यक्ती व उद्योग संस्थेच्या काम व बचत करण्याच्या शक्तीवर त्याचे प्रतिकूल परिणाम होतात आणि त्यामुळे उत्पादनात आणि रोजगारात घट होते. व्यक्तीच्या उत्पन्नातून फार मोठी रक्कम प्राप्तिकर म्हणून जर घेतली जात असेल किंवा उत्पन्न कर म्हणून घेतली जात असेल, तर त्या व्यक्तीला आपल्या ज्या इतर गरजा आहेत त्यांच्यावरती कमी खर्च करावा लागतो. उदाहरणार्थ, आपल्या मुलांच्या शिक्षणावरील खर्च कमी करणे किंवा त्यांची अन्य प्रकारे काळजी घेणे कठीण होईल. प्रत्यक्ष करांप्रमाणेच अप्रत्यक्ष करांचेही काम बचत करण्याच्या शक्तीवर प्रतिकूल परिणाम होतात. उच्च उत्पन्न गटातील लोकांपेक्षा गरीब लोकांवर हे परिणाम जास्त प्रतिकूल होत असतात. जीवनावश्यक वस्तूंवर वसव बसवलेल्या करांमुळे जीवनावश्यक वस्तू पुरेशा प्रमाणात खरेदी करणे गरीब वर्गाला शक्य होत नाही. त्यातून त्यांची काम व बचत करण्याची शक्ती कमी होते व याचा परिणाम पर्यायाने उत्पादनात व रोजगारात घट होण्यात होतो. आता आपण बघूया गुंतवणूक करण्याची शक्ती. तर अशा रीतीने कर आकारणीमुळे काम आणि बचत करण्याची शक्तीही कमी होत असते. आता गुंतवणूक करण्याच्या शक्तीवर कोणता परिणाम होतो याचा विचार करू. गुंतवणूक ही बचतीतून होत असते. बचतीवरच गुंतवणूक अवलंबून असते. बचत जास्त झाली गुंतवणूक जास्त होते, बचत कमी झाली गुंतवणूक कमी होते. तर कर आकारणीचा बचतीवर प्रतिकूल परिणाम होत असेल तर कर आकारणीमुळे बचतीत घट होईल. म्हणजेच कर आकारणीमुळे जर बचत कमी होत असेल तर बचत कमी झाल्यामुळे आपोआपच गुंतवणूकही कमी होईल आणि गुंतवणूक कमी झाल्यामुळे उत्पादन पातळीसुद्धा कमी होईल. तर अशा रीतीने कर आकारणीचा काम बचत करण्याच्या शक्तीवर, गुंतवणूक करण्याच्या शक्तीवर प्रतिकूल परिणाम होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. आता आपण दुसरा घटक विचारात घेऊ, काम बचत गुंतवणूक करण्याची इच्छा. वरती आपण काम बचत गुंतवणूक करण्याची शक्ती हा मुद्दा विचारात घेतलेला आहे. तर शक्ती आणि इच्छा या दोन गोष्टी किंवा या दोन संकल्पना ह्या वेगळ्या आहेत, कारण इच्छा ही मानसिकतेवरती अवलंबून असते. इच्छेचा संबंध हा मानसिकतेशी जोडला जात असतो आणि म्हणून आपल्याला व्यक्तीची काम व बचत करण्याची इच्छा आणि उत्पादन संस्थेची काम आणि बचत करण्याची इच्छा या दोन्हींचा विचार हा वेगवेगळा करावा लागणार आहे. तर प्रथम आपण कर आकारणीमुळे व्यक्तीच्या काम आणि बचत करण्याच्या इच्छेवर कोणता परिणाम होतो त्याचा विचार करूया. तर कर आकारणीमुळे व्यक्तीच्या काम आणि बचत गुंतवणूक करण्याच्या इच्छेवर कोणता परिणाम होतो हे पाहण्यासाठी दोन मतप्रवाह सांगितले जातात किंवा दोन विचार हे सांगितले जातात.
तर त्यातला पहिला विचार म्हणजे कर आकारणीमुळे व्यक्तीला असे वाटू शकते की आपण जास्त काम करून शासन रक्कम काढून घेणार असेल तर काम केलेले बरे. ही एक शक्यता असते की कर आकारणीमुळे व्यक्तीला असे वाटू शकते की जर आपण काम जास्त करू, उत्पन्न जास्त मिळवू, पण सरकार त्यातून जर जास्त कर काढून घेणार असेल तर कशाला काम जास्त करायचं, काम कमीच करायचं. आणि दुसरी शक्यता अशी सांगितली जाते की शासनाने कर आकारणी करून उत्प उत्पन्नातील काही भाग काढून घेतला तरीही व्यक्ती जास्त उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी ती काय करेल तर विश्रांती कमी घे घेईल, विश्रांती कमी करून जास्तीत जास्त काम करेल, कारण भविष्यकाळाचा विचार करून व्यक्ती जास्त उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करीत असते. त्याचप्रमाणे लोकांना विशिष्ट राहणीमानाची सवय झालेली असते, त्याप्रमाणे लोक खालच्या प्रतीचं राहणीमान जगूच शकत नाही, म्हणून लोक करांमुळे उत्पन्नाची झालेली घट भरून काढण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे दुसरी शक्यता अशी सांगितली जाते की कर आकारणीचा काम आणि बचत करण्याच्या इच्छेवर कोणताही प्रतिकूल परिणाम होणार नाही, कारण लोक असाही विचार करतील की जरी सरकारने कर घेतले तरी सरकार काही आपल्याला पूर्ण जेवढं उत्पन्न मिळवलं जास्तीचं तेवढं सगळं उत्पन्न घेत नाही आहे, त्यातला फक्त काही भाग घेते आहे. आणि उलट जर कर वाढले असतील तर मग आपण आणखी उत्पन्न मिळवायचं आणि आपलं राहणीमानाचा दर्जा हा टिकवायचा, कारण लोकांना तशा राहणीमानाची सवय झालेली असते आणि म्हणून लोक उलट विश्रांती कमी घेतील आणि काम जास्त करून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करतील. तर अशा रीतीने कर आकारणीचा लोकांच्या काम बचत करण्याच्या इच्छेवरती कोणता परिणाम होईल याबाबत दोन शक्यता सांगितल्या जातात आणि या दोन्ही शक्यतांमध्ये दुसरी शक्यता ही योग्य असल्याचं म्हटलं जातं, कारण कर आकारणीमुळे व्यक्तीच्या काम व बचत करण्याच्या इच्छेत उलट वाढ होईल. त्याचप्रमाणे उत्पादन संस्थेच्या काम बचत गुंतवणूक करण्याच्या इच्छेवरती कोणता परिणाम होईल याचा आता आपण विचार करूया. तर कर आकारणी कशावर करण्यात आली आहे त्यावर उत्पादन संस्थांची काम बचत करण्याची इच्छाही अवलंबून असते. जर उत्पादन संस्थेला अचानकपणे काही नफा प्राप्त झाला आणि त्या नफ्यावर कर आकारण्यात आला तर उत्पादन संस्थेच्या काम व बचत करण्याच्या इच्छेवर प्रतिकूल परिणाम होणार नाही, कारण हा नफा अचानक मिळालेला आहे आणि म्हणून उद्योग संस्था या नफ्यावरती जर कर आकारला तर त्याचा काही विचार करणार नाही आणि त्यामुळे उद्योग संस्थेच्या काम बचत करण्याच्या इच्छेवर प्रतिकूल परिणाम होणार नाही. तसेच मक्तेदार असलेल्या उत्पादन संस्थेच्या नफ्यावर कर आकारला तर त्या उत्पादन संस्थेच्या काम व बचत करण्याच्या इच्छेवर प्रतिकूल परिणाम होणार नाही.
जी उद्योगसंस्था मक्तेदार आहे की उत्पादनाचं वितरण करण्याचं कार्य ती एकटी उद्योगसंस्था करते आहे, अशा उद्योगसंस्थेच्या जर नफ्यावर कर आकारला तर त्या उत्पादन संस्थेच्या कामबचत गुंतवणूक करण्याच्या इच्छेवर प्रतिकूल परिणाम होणार नाही. कारण तिच्या नफ्यावर कर आकारला तरी ती उद्योगसंस्था करांचे दर वाढवेल आणि ग्राहकांकडून तो कर वसूल करेल, तिच्यावरती कोणताही परिणाम होणार नाही. त्याचप्रमाणे उत्पादन संस्थेवर आकारलेला कर उत्पादन संस्थेला दुसऱ्यांकडे ढकलता येत असेल किंवा संक्रमित करता येत असेल आणि ग्राहकांची मागणी अलवचिक असेल तर किमती वाढूनही ग्राहक मागणी कमी करणार नाही आणि त्यामुळे उत्पादन संस्थेच्या काम आणि बचत गुंतवणूक काम बचत करण्याच्या इच्छेवर कोणताही प्रतिकूल परिणाम होणार नाही. तर अशा रीतीने मागणीची लवचिकता कशी आहे यावर सुद्धा उद्योगसंस्थेची काम बचत गुंतवणूक करण्याची इच्छाही अवलंबून असते. जर ग्राहकांची मागणी अलवचिक असेल तर उद्योगसंस्थेने किमती वाढवूनसुद्धा ग्राहक मागणी कमी करणार नाही आणि अशा परिस्थितीत अशा उद्योगसंस्थेवरती जर जास्तीच्या दराने कर आकारला तरीसुद्धा या उद्योगसंस्थेच्या काम बचत गुंतवणूक करण्याच्या इच्छेवर प्रतिकूल परिणाम होणार नाही. परंतु उत्पादन संस्थेने किमतीत कर समाविष्ट करून ग्राहकांकडे संक्रमित करण्याचा प्रयत्न केला, पण ग्राहकांनी मागणी जर कमी केली तर उत्पादन संस्थेचा माल पडून राहतो, मालाची विक्री कमी होते व उत्पादन संस्थेची काम बचत गुंतवणूक करण्याची इच्छाही कमी होते. म्हणजेच उद्योग संस्थेने किमती वाढवताच जर ग्राहकांनी आपली मागणी कमी केली तर उत्पादन संस्थेला तोटा येऊ लागतो, तिचा माल पडून राहतो आणि त्यामुळे अशा उद्योग संस्थेची काम बचत गुंतवणूक करण्याची इच्छा कमी होते. तर अशा रीतीने बचतीवर गुंतवणूक अवलंबून असते व बचत कमी झाल्यामुळे मग गुंतवणूक कमी होते. तर उत्पादन संस्थेची काम बचत गुंतवणूक करण्याची इच्छा कमी होईल का तशीच राहील हे त्या त्या परिस्थितीवरती अवलंबून आहे. ती ती परिस्थिती म्हणजे ती उद्योगसंस्था जर मक्तेदारी उत्पादन संस्था असेल तर तिच्यावरती कोणताही परिणाम होणार नाही. ग्राहकांची मागणी जर अलवचिक असेल तरीसुद्धा कोणता परिणाम होणार नाही. पण ग्राहकांची मागणी जर लवचिक असेल तर उद्योगसंस्थेला किमती वाढवता येणार नाही आणि त्यामुळे अशा उद्योगसंस्थेची काम बचत गुंतवणूक करण्याची इच्छा कमी होईल. तर अशा रीतीने उद्योगसंस्थेची कामबचत गुंतवणूक करण्याची इच्छा ही कशी राहील हे त्या त्या उद्योगसंस्थेवर, मागणीवरती आणि कर कशावर आकारला आहे, नफ्यावर आकारला आहे का कशावर आकारला आहे यावर अवलंबून असते. तिसरा मुद्दा म्हणजे साधनसामुग्रीला लावले जाणारे वळण. तर देशातील साधनसामुग्रीचा वापर कसा केला जातो यावर त्या देशातील उत्पादन पातळीही अवलंबून असते. कर आकारणीमुळे साधनसामुग्रीला दोन प्रकारचं वळण लावण्याची लागण्याची शक्यता असते. एक तर अनुकूल किंवा त्याला इष्ट म्हणतात आणि दुसरं म्हणजे प्रतिकूल किंवा त्याला अनिष्ट म्हणतात. तर या दोन्हींचा विचार आता आपण क्रमाक्रमाने करूया की कर आकारणीमुळे साधनसामुग्रीला लावलं जाणारं वळण कसं असतं आणि त्याचा उत्पादनावर कसा परिणाम होतो. तर प्रथम आपण साधनसामुग्रीला लावलं जाणारं इष्ट वळण किंवा चांगलं वळण याचा विचार करूया. देशातील साधनसामुग्री जीवनावश्यक वस्तूंच्या निर्मितीसाठी वापरण्यात आली तर जीवनावश्यक वस्तूंच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणावर वाढ होते आणि त्यामुळे जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाजवी राहून सर्वसामान्य वर्गाला खरेदी करणे शक्य होते. तर अशा रीतीने देशातील साधनसामुग्री जीवनावश्यक वस्तूंच्या निर्मितीसाठी जर वापरली गेली तर त्यामुळे जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाजवी राहतात आणि त्यामुळे सर्वसामान्य वर्गाला खरेदी करणं शक्य होतं. मादक पेय, मादक द्रव्य, चैनीच्या व ऐषारामी वस्तू यांच्यावर मोठ्या प्रमाणावर कर आकारून जीवनावश्यक वस्तूंच्या निर्मितीसाठी साधनसामुग्री वापरता येते. अनावश्यक वस्तूंवर कर आकारल्यामुळे त्या वस्तूंच्या किमतीत वाढ होते. किमतीतील वाढीमुळे त्या वस्तूंची मागणी कमी होते व अनावश्यक वस्तूंच्या निर्मितीसाठी वापरली जाणारी साधनसामुग्री जीवनावश्यक वस्तूंच्या उत्पादनासाठी किंवा निर्मितीसाठी वळवता येणं शक्य होतं. तर अशा रीतीने कर आकारणीमुळे साधनसामुग्रीला इष्ट वळण लावलं जातं आणि त्यामुळे प्रादेशिक विषमता कमी करण्यासाठी, मागासलेल्या प्रदेशांचा विकास करण्यासाठी उद्योगांना कर सवलती दिल्या जातात आणि साधनसामुग्रीला इष्ट वळण लावलं जातं, म्हणजे साधनसामुग्री योग्य ठिकाणीही वळवली जाते. तर अशा रीतीने साधनसामुग्री ही जीवनावश्यक वस्तूंच्या निर्मितीसाठी वापरणं शक्य असतं आणि तिचं इष्ट परिणाम हा घडवून आणता येणं शक्य असतं. पण काही वेळेला साधनसामुग्रीला अनिष्ट वळण लागत असतं, अयोग्य वळण लागत असतं, तर त्याचाही आता आपण विचार करूया. तर जीवनावश्यक वस्तूंवर मोठ्या दराने कर आकारण्यात आले आणि चैनीच्या वस्तू, ऐषारामी वस्तू, मादक द्रव्य यांच्यावर कमी दराने कर आकारण्यात आले तर साधनसामुग्रीला हे अनिष्ट वळण लागतं.
चैनीच्या वस्तू, ऐषारामी वस्तू, मादक द्रव्य यांच्यावरती कमी दराने कर आकारल्यामुळे त्यांच्या किमती कमी असतात व त्यांच्या किमती कमी असल्यामुळे त्यांच्या मागणीत वाढ होते. मागणीतील वाढीमुळे या वस्तूंच्या उत्पादनात वाढ केली जाते. या उलट जीवनावश्यक वस्तूंवर मोठ्या दराने कर आकारल्यामुळे त्यांच्या किमती ह्या जास्त असतात, त्यामुळे त्यांची मागणी ही कमी होते. मागणी कमी झाल्यामुळे त्यांचं उत्पादन कमी होतं आणि जीवनावश्यक वस्तूंच्या निर्मितीसाठी वापरली जाणारी साधनसामुग्री ही चैनीच्या व मादक द्रव्यांच्या निर्मितीसाठी वापरली जाते. तर अशा रीतीने कर आकारल्यामुळे साधनसामुग्रीला काही वेळेला अनिष्ट वळण लागतं, चुकीचं वळण लागतं आणि त्यामुळे जीवनावश्यक वस्तूंचं उत्पादन कमी होतं आणि अनावश्यक वस्तूंचं उत्पादन वाढतं. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती त्यामुळे वाढतात आणि अनावश्यक वस्तूंच्या किमती या कमी होतात आणि अशा रीतीने साधनसामुग्रीला अनिष्ट वळण लागतं. तर हे झाले कर आकारणीमुळे उत्पादनावर होणारे परिणाम. आता आपल्याला पाहायचं आहे की कर आकारणीमुळे विभाजनावर कोणते परिणाम होतात. तर कर आकारणीमुळे राष्ट्रीय उत्पन्नाच्या वाटपावर किंवा विभाजनावर वेगवेगळे परिणाम होत असतात. करांच्या प्रकारावर हे परिणाम अवलंबून असतात. म्हणून प्रत्यक्ष करांचे विभाजनावर कोणते परिणाम होतात आणि अप्रत्यक्ष करांचे विभाजनावर कोणते परिणाम होतात हे पाहणं आवश्यक असतं. तर प्रथम आपण प्रत्यक्ष करांचे विभाजनावर होणारे परिणाम बघूया. तर उत्पन्न कर, संपत्ती कर, मालमत्ता कर यासारख्या करांमुळे उच्च उत्पन्न गटातील लोकांचं उत्पन्न कमी केलं जाऊन ते अल्प उत्पन्न गटातील लोकांच्या कल्याणासाठी वापरता येतं. प्रत्यक्ष कर हे प्रगतिशील स्वरूपाचे कर असतात. उत्पन्नातील व संपत्तीतील वाढीबरोबर या करांच्या दरात वाढ करता येते. प्रत्यक्ष करांद्वारे जास्त उत्पन्न असणाऱ्या लोकांवर जास्त दराने कर आकारले जातात व या करांपासून जे उत्पन्न प्राप्त होईल त्या उत्पन्नाचा उपयोग गरीब लोकांसाठी कल्याणकारी योजना राबवण्यासाठी करता येतो. त्यामुळे श्रीमंत लोकांचे उत्पन्न कमी होऊन गरीब लोकांच्या उत्पन्नात वाढ होते. अशा रीतीने प्रत्यक्ष करांचे संपत्तीच्या वाटपावर किंवा विभाजनावर अनुकूल परिणाम होतात आणि आर्थिक विषमता कमी होते. हे झालं प्रत्यक्ष करांचे विभाजनावरील होणारे परिणाम. आता आपण अप्रत्यक्ष करांचे विभाजनावर किंवा उत्पन्न वाटपावर कोणते परिणाम होतात यांचा विचार करूया.
तर अप्रत्यक्ष कर हे वस्तूच्या उत्पादनावर, विक्रीवर, जाहिरातीवर आकारले जातात. जीवनावश्यक वस्तूंवर आकारले जाणारे कर गरीब वर्ग आणि मध्यम वर्गाला विशेष जाणवतात. गरीब वर्गावर या करांचा भार जास्त पडतो, म्हणून हे कर प्रतिगामी असतात. असे असले तरी अप्रत्यक्ष करांचा वापर योग्य रीतीने करून अप्रत्यक्ष करांचे परिणाम अनुकूल करता येतात. उच्च उत्पन्न गटातील लोकांकडून वापरल्या जाणाऱ्या चैनीच्या व ऐषारामी वस्तूंवर जास्त दराने कर आकारणे व जीवनावश्यक वस्तूंवर कमी दराने कर आकारणे अशा प्रकारचे धोरण राबविले तर अप्रत्यक्ष करांचे विभाजनावर होणारे प्रतिकूल परिणाम टाळता येतात आणि ते अनुकूल करता येतात. तर अशा रीतीने प्रत्यक्ष करांचे आणि अप्रत्यक्ष करांचे विभाजनावर होणारे परिणाम आपण बघितलेले आहेत आणि त्यावरून आपल्याला लक्षात आलं की अप्रत्यक्ष करांचे विभाजनावर होणारे प्रतिकूल परिणामसुद्धा आपल्याला टाळता येतात आणि ते अनुकूल करता येतात, जरी अप्रत्यक्ष करांचे परिणाम प्रतिकूल होत असले तरी. आता शेवटचा मुद्दा यातला तो म्हणजे कर आकारणीचे रोजगारावर होणारे परिणाम. तर काही अर्थशास्त्रज्ञांच्या मते उत्पन्न कर, संपत्ती कर, मालमत्ता कर या करांमुळे रोजगारात घट होते, कारण हे कर उच्च उत्पन्न गटातील लोकांवर आकारले जातात. समाजातील हाच वर्ग बचत करणारा वर्ग असतो आणि या वर्गाची जर बचत कररूपाने काढून घेण्यात आली तर बचत कमी होते, बचतीत घट होते आणि बचतीत घट झाल्यामुळे गुंतवणुकीत घट होते आणि याचा परिणाम म्हणजे उत्पादनात आणि रोजगारात घट होते. परंतु हा युक्तिवाद तेवढासा बरोबर नाही, कारण श्रीमंत वर्गाने केलेली बचत उत्पादक कार्यासाठीच वापरली जाते असं नाही. श्रीमंत लोक आपला पैसा अमर्त्य वस्तू वस्तूंमध्ये वापरू शकतात. सोने, चांदी, हिरे, जड जवाहीर यातही ते गुंतवू शकतात, ज्याला मृत संपत्ती म्हणतात, तर त्यातसुद्धा ते गुंतवू शकतात. तसेच सरकारने उत्पन्न कर, मालमत्ता कर आकारून जे उत्पन्न मिळेल त्याचा उपयोग उत्पादक कारणासाठी केला तर त्यातून उत्पादनात वाढ होईल आणि उत्पादनातील वाढीमुळे रोजगारात वाढ होईल. कर आकारणीमुळे लोकांची काम बचत गुंतवणूक करण्याची इच्छा कमी होत असेल तर उत्पादनात घट होऊन रोजगारात घट होते. या उलट कर आकारणीचा लोकांच्या काम बचत गुंतवणूक करण्याच्या इच्छेवर प्रतिकूल परिणाम न होता उलट करांमुळे कमी झालेली कमी झालेले उत्पन्न भरून काढण्यासाठी लोक जास्त काम करत असतील तर त्यामुळे उत्पादनात वाढ होऊन रोजगारात वाढ होईल. मात्र कर आकारणीमुळे लोकांची काम बचत गुंतवणूक करण्याची क्षमता कमी होत असेल तर मात्र उत्पादनात घट होऊन रोजगारसुद्धा कमी होईल आणि रोजगारावर त्याचा विपरीत परिणाम होईल, म्हणजेच रोजगारात घट होईल.